गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी तुमच्यावर अशी टीका केली, साताऱ्यातली कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे, पालकमंत्री कोणत्या बियात जाऊन?
काय झालंय, सुषमा अंधारे मुंबईमध्ये मीडिया पुढे बोलतात. माझ्याकडे सांगली महानगरपालिकेचा संपर्क मंत्री म्हणून सांगली जिल्ह्याचा जबाबदारी आहे. मी रात्री सांगलीवरून आलो, आजची बैठक करून आता नव्या मुंबईत निघालोय. सुषमा अंधारेंना मुंबईत बसून बोलायला काय लागते? आम्ही लोकांच्यात आहे, सारखं लोकांच्यात जातोय आणि कायदा सुव्यवस्था जिल्ह्याची कुठेही बिघडलेली नाही. कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत सातारा जिल्ह्यातल्या त्यांच्याशी कधीही 1-to-1 चर्चा करायला आमची तयारी आहे. सुषमा अंधारेंनी सातारा जिल्ह्यातल्या कायदा सुव्यवस्थेची चिंता करण्याची गरज नाही. कायदा सुव्यवस्था जिल्ह्यातली अबाधित आहे.
साहेब, रहमान डकैती असा उल्लेख संजय राऊतांनी केलाय शिंदे साहेबांनी. ठाण्याचा रहमान डकैत.
ते बहीण भाऊच आहेत. सुषमा अंधारे आणि संजय राऊत हे एकमेकाचे आवळेजावळे बहीण भाऊ आहेत. दोघांनाही मीडिया पुढे बोलण्याशिवाय दुसरं काही काम नाही. संजय राऊत साहेबांची तब्येत बरी नसल्यामुळे आता जास्त मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही. त्यांना काय म्हणायचे म्हणू द्या. कालच्या नगरपालिका नगर परिषद निवडणुकीत महाराष्ट्रानं दाखवलं कोण काय आहे ते. भाजपच्या पाठोपाठ दुसऱ्या नंबरचा पक्ष नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणणारा आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची shivsena आहे. लोकांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये स्वीकारलेलं आहे. दुसऱ्या नंबरला आम्ही त्या ठिकाणी निवडून आलो भाजपच्या खालोखाल. त्यामुळं आणि तुमची काय अवस्था झाली संजय राऊतांना म्हणा बघा ना एकदा, उबाठा कुठं आहे, उबाठा कितव्या नंबरला आहे, खालून सुद्धा खालच्या नंबरवरून सुद्धा शोधून सापडत नाही. संजय राऊतांनी असं बोलत राहावं. आणखीन संजय राऊतांचा पक्षाचा नंबर त्यांच्या अशा बोलण्यामुळे खाली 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 जात राहील.
गणेश नाईक म्हणतात की पापाचा पैसा वाटायला आले, पापाचा पैसा वाटायला आले.
महानगरपालिकेमध्ये गणेश नाईक म्हणतायत की पापाचा पैसा वाटायला, अशी शिंदे सेनेवर टीका केली.
नाव नाही घेतलं त्यांनी, नाव नाही घेतलं.
नाव नाही घेत.
मग तुम्ही कसं म्हणताय कोणाला म्हणले ते?
नाही, ते म्हणले नाही, नाही, नाही.
तुम्हीच अंदाज लावताय का?
दऱ्यात राहतात, शेतात राहतात, निवडणुकीच्या वेळेला इकडे येतात, पापाचा पैसे घेऊन आले.
काल म्हणले इथे येतात, शेत गेल्यासारखे करतात, फुलं लावतात, झाडं लावतात, परत इकडे येतात, त्यांनी आरोप केले.
अहो नाव कोणाचं, अहो शेतात जाणं, झाडं लावणं, वेगवेगळ्या या ना म्हणा बघायला एकदा नुसतं फोटो काढण्यासारखं आहे का प्रत्यक्ष किती ऍडव्हान्स शेती केलेली आहे दऱ्यामध्ये.
फोटो काढण्यापुरतं.
मी काय त्यांचं नाव गणेश नायकांना सांगेन की तुम्ही या दऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो किती अत्याधुनिक शेती आणि सेंद्रिय शेती आणि जी शेतीमधली आधुनिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना शेतीतली आवड आहे, तो शेतीत रमणारा माणूस आहे. आणि आत्ताच नाही, नगरसेवक शिंदे साहेब असल्यापासून त्यांचं गावाकडे लक्ष आहे, त्यांचा ओढ गावाकडे आहे. त्यामुळं फोटोबाजीपुरतं येणाऱ्यातला तो नेता नाही. ते गावाकडे जेवढे रमतात तेवढे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा रमतात. गणेश नायकांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची एवढी चिंता करण्याची आवश्यकता नाही. चला, धन्यवाद, धन्यवाद.
महानगरपालिकेमध्ये
ढकलतंय कशाला?
महानगरपालिकेमध्ये
बोललो आता.
अरुण खरे.
ड्रग्ज प्रकरणात प्रकाश शिंदे यांच्या रिसॉर्टवर छापा पडला, रिसॉर्टवर या ठिकाणी छापा पडला होता, शेडवर नव्हता असं म्हणते त्या.
तर आज पत्रकार दिन आहे आणि कराडचं
आणि त्याचबरोबर त्या ओमकार कुठे गायब झाला?
कोण? या संदर्भात पोलीस प्रशासन तुमच्याशी अधिकृतपणानं बोलेल. या संदर्भामध्ये माननीय प्रकाश शिंदे असतील किंवा कुणी शिंदे परिवारातला असेल, यांचा धुरान्वयांवही कसलाही संबंध नाही.
सर, महानगरपालिकेमध्ये जे बिनविरोध झालेले आहेत, त्या बिनविरोध उमेदवारांच्या मागे एकनाथ शिंदेवरती आरोप केले जातात की ते त्यांचे लोक जे आहेत ते जबरदस्तीने इतर उमेदवारांना माघार घ्यायला लावतात.
तर आज पत्रकार दिन आहे आणि.
सातत्याने हा आरोप होतोय.
कोणी करते?
विरोधी पक्ष, विरोधी पक्षातील सर्व.
कोण? मग एक नंबरला कोणाचे नगराध्यक्ष निवडून आले बिनविरोध नगरसेवक कोणाचे आले? कोणाची? भाजपचे आले.
हो हो.
त्याच्यानंतर दुसरा क्रमांक शिवसेनेचा आहे. मग जर आम्हाला तुम्ही तो नियम लावता तर सगळ्याच बिनविरोध निवडून आलेल्यांना लावला पाहिजे ना. का आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली निवडून आला की त्याला दम दिला आणि त्याला बिनविरोध केला, आणि दुसऱ्या पक्षाचा निवडून आला की तो लोकशाही मार्गाला आला, असं नसतंय ना. ज्यांना बिनविरोध नगरसेवक निवडून स्वतःच्या पक्षाचे आणता आले नाहीत, ज्यांच्यावरती लोकांनी विश्वास ठेवला नाही, अशा लोकांना हे असे आरोप करावे लागतात, करतात. ज्यांना स्वतः पराभव समोर दिसतोय आणि त्या पराभवाला कुठेतरी त्याला आता झाकून ठेवायचं किंवा ते पराभव लोकांच्याकडनं त्या पराभवापासून लक्ष बाजूला करायचं, याच्यासाठी असं लोक बोलत असतात. शेवटी लोकशाही मार्गानेच हे सगळे नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. चला.